हॅलो, नमस्कार. मी नमिता, किचन क्वीन मराठीमध्ये तुम सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत कच्च्या केळ्यांची रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी मी 2 कच्ची केळी आहेत, ती केळी जी आपण भाजी बनवतो किंवा काप करतो ती केळी आहेत, त्याची तर मी रवा फ्राय काप बनवणार आहे. त्यासाठी मी 2 केळी घेतलेली आहेत, ते आता त्याची साल काढून घेतलेली आहे. साल काढून घेऊन त्याच्यानंतर मी त्याचे पातळ असे राऊंडमध्ये काप बनवत आहे. जर तुम्हाला राऊंड नको असेल तर तुम्ही उभे केला तरी चालेल. मी राऊंड सर्कलमध्ये असे त्याचे काप कट करून घेणार आहे आणि ते मी जितकं होईल तितकं आपण पातळ बनवून घ्यायचं. तर मी त्याचे पातळ असे काप करून घेणार आहे, म्हणजे खूप छान आपले क्रिस्पी असे होतात. तुम्हाला जाड हवं असेल तर जाड करू शकता, पातळ हवं असेल तर पातळ पण करू शकता. मी जितकं मला पातळ आवडतं त्याच्यामुळे मी पातळ असं काप करत आहे. तुम्ही बघू शकता किती असं पातळ मी केलेले आहेत. तुम्हाला कसं हवं असेल तसं तुम्ही तुमच्या आपल्या परीने करू शकता. आता मी दोन्ही केळीही पातळ अशी काप करून घेते. लागणारं साहित्य आहे ते मी घालून घेते, ते तुम्हाला दाखवते. माझ्या आवडीप्रमाणे मी तर त्याच्यामध्ये 1.5 चमचा तिखट घातलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. आता मी 1.5 चमचे तिखट, त्यानंतर अर्धा चमचा हळद घालणार आहे आणि चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा मी आलं लसूण पेस्ट घालणार आहे आणि गरम मसाला अर्धा चमचा घालणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि मी घरच्या साहित्यामध्ये हे वापरलेले, जास्त मसाले वापरले नाहीत आणि अशी टेस्ट येते की खूप छान, जे नॉनव्हेज लवर असेल तेही विसरून जातील अशी याची टेस्ट आहे. तर थोडीशी मी कोथिंबीर घालून पूर्ण ते मिक्स करून घेणार आहे, म्हणजे आपलं तिखट जे आहे ते सर्वच केळ्यांना लागून जाईल. त्याच्यानंतर आपण फ्राय करायला घेऊया. तर 10 मिनटं मी फ्रेश करायला ठेवते. त्याच्यानंतर आपण हे छान असं आपलं पूर्ण कोटिंग झालेलं आहे तिखटचं, मसाल्याचं. त्यानंतर आपण हे रव्यामध्ये डीप करून त्याला पूर्ण असं डीप करून घ्यायचं. एक साईडला आपलं तेल पण गरम होत आहे, डीप करून घेते आणि मी तळून घेणार आहे. खूप छान टेस्टी होतात, क्रिस्पी होतात, खायला खूप छान चविष्ट लागतात. त्यानंतर आपलं तेल पण गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडं थोडं सोडून आता तळून घेणार आहे. तुम्ही डीप फ्राय, शॅलो फ्राय केला तरी चालेल, तर मी डीप फ्राय करत आहे. डीप फ्राय केला तरी चालेल, शॅलो फ्राय केला तरी खूप छान टेस्ट होतात. तुम्ही स्नॅक्ससाठी पण खाऊ शकता आणि तोंडी लावण्यासाठी पण खूप छान लागतात. जर तुम्हाला लहान मुलांना हवं असेल, लहान मुलं तिखट खात नसतील तर तुम्ही याला हळद थोडं आणि थोडं मीठ घालून पण तळून दिलं तर खूप छान लागतात. मी असं पण तळते, म्हणजे लहान मुलं आहेत त्या लहान मुलांसाठी मी तसं पण तळते, तसं पण खूप छान लागतात. आता मी दोन्ही बाजूने आलटून पलटून क्रिस्पी होईपर्यंत तळून घेते. आणि जसं पातळ कराल तर तुम्हाला क्रिस्पी लवकर लगेच होतात. एक 2 ते 3 मिनटामध्ये आपले हे तळून होतात. तर एक बॅच आपली तळून झालेली आहे, तर मी दुसरी बॅच पण जोपर्यंत इकडे हे तळत होतं तोपर्यंत मी दुसरी बॅचला पण रवा लावून घेतलेला आहे, तर ते पण मी तळून घेते. सर्व असेच तळून घ्यायचे.
आता मी हे पण दुसरी बॅच पण घातलेली आहे आणि ती पण आता एक साईडनं तळलेली आहे, दुसरी बाजू पण त्याला पलटून घेते. आपला फेसवरचा कमी झालेला आहे, म्हणजे आपली एक बाजू तळून झालेली आहे, तर दुसरी बाजू पण मी तळून घेते. छान असं खमंग कुरकुरीत क्रिस्पी खूप छान लागतात. जसं आपण फिश खातो त्याचप्रमाणे त्याची टेस्ट असते, त्यामुळे पण खूप छान असतात. नक्की ट्राय करून बघा. आता मी हे पण तळून झालेले आहेत, मस्त खूप छान कुरकुरीत असे आपले पूर्ण असे तळून घेतलेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक केला असेल बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे म्हणजे नवीन नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन लगेच कळून जाईल. आणि त्याच लाईक करा, आवडलं तर शेअर करा. तर आता आपण नेक्स्ट पुन्हा व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत thank you.